तुळजापूर तालुक्यातील अणदूर येथील श्री श्री गुरुकुल येथे राष्ट्रीय विज्ञान दिन प्रयोग प्रदर्शन आयोजित करून साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक लक्ष्मण नरे हे होते. यावेळी मुख्याध्यापक शिवराज भुजबळ, अनुजा कुलकर्णी, सरिता सांगवे, प्रियांका मोकाशी यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या प्रारंभी डॉक्टर सी व्ही रमन यांच्या प्रतिमेचे पूजन व विद्यार्थ्यांनी बनवलेल्या भित्तीपत्रकाचे व प्रयोग प्रात्यक्षिकेचे उद्घाटन करण्यात आले. त्यासोबत शाळेतील शंभरपेक्षा अधिक विद्यार्थ्यांनी प्रयोगांचे सादरीकरण केले. या सादरीकरणातून विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण करण्याचा हेतू ठेवून दरवर्षी शाळेमध्ये राष्ट्रीय विज्ञान दिनानिमित्ताने प्रयोग प्रदर्शन आयोजित केले जाते. यात इयत्ता चौथी ते नववीपर्यंतच्या विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. विज्ञान विभागाचे प्रमुख शिवराज भुजबळ, अनुजा कुलकर्णी, सरिता सांगवे, प्रियांका मोकाशी यांनी यासाठी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रामेश्वर सावंत यांनी केले. प्रास्ताविक प्रियांका मोकाशी यांनी केले, तर आभार सरिता सांगवे यांनी मानले. प्रदर्शनात पाणी शुद्धीकरण यंत्र, चांद्रयान टू, पाणी वितरण संस्था, सोलार सिस्टीम, ज्वालामुखी उद्रेक, डे नाईट मॉडेल, अशुद्ध पाण्याचे शुद्धीकरणाचे व टाकाऊ पाण्याचे व्यवस्थापन, जलचक्र, पवन ऊर्जेवर चालणारे यंत्र, solar power irrigation system, electric force bell, hand fan आदी प्रयोगांचे सादरीकरण विद्यार्थ्यांनी केले. तर भक्ती कंदले या विद्यार्थिनीने पोषक अन्न घटक कोणते आहेत याचा संदेश देणारा पोशाख परिधान करून सर्वांचे लक्ष वेधून घेतले.